कारण का कॅटेगरी प्रमाणे जसं पैसे येतील तसं ती वापर.
नव्ह, तीस वर्ष त्र्याऐंशी सालापासून आज अखेर रस्ता नाही ग्रामपंचायत.
भाऊजींना माहित आहे, फक्त भाऊ बोलायचं म्हणून बोलते. हा, कारण रस्ता यांचा झालाय मंजूर,
मंजूर झालाय, पण होयाचा कधी?
आमचे विकास काम गेले दहा वर्ष स्वर्गीय आमदार अनिल भाऊ सत्तेत होते.
वैभवदादा पाटील, कारण त्यांचे वडील दहा वर्ष आमदार होते
आणि इथं पाणीदार आमदार म्हणूनच त्यांची ओळख आहे.
पाचवा टप्पा पूर्ण त्यांच्याच काळात झाला, त्यानंतर सुरुवात पुढे झाली, त्यामुळे वैभवदादा शंभर टक्के.
म्हणजे पूर्ण शंभर टक्के कामं अनिल भाऊच्या ह्याच्यातच झाले, असं बाकी कोणाच्या ह्याच्यात काय झालेलं काय म्हणजे निदर्शनात नाही.
त्यांनी सुद्धा ह्या गावात काय पन्नास टक्के विकास केलेलाच आहे.
ती पण मुरमीकरण खडीकरण साधा केलं आणि इथं समाज मंदिर एकच केले. आता असं ठोस कुठलंच काम नाही.
त्या अनिल भाऊने केलं, त्या अनिल भाऊने केलं, पंचायत समितीने काय केलं, जिल्हा परिषदने काय केलं, ग्रामपंचायतनं तुमचं काय मग केलं, ही रस्ता तुम्ही अनिल भाऊन सांगताय.
नाही, अनिल भाऊनीच केलंय म्हटल्यावर आम्ही अनिल भाऊ सांगणार भाऊ.
त्यामुळे वैभवदादा पाटील हे क्रियाशील ऍक्टिव्ह कार्यकर्ते आहेत का तर आहेच.
कर्जाच्या मार्फत बँकेनं त्याचा निलाव केला की अनिल भाऊनी काय घरात ती विकून खाल्ला नाही किंवा काय नाही. त्यांनी
एखादी संस्था सांभाळा येत नाही त्या लोकांनी आमदारकीचं सपान सुद्धा बघून वैभवदादाच्या संस्था बघा.
आणि अक्षरशः सगळ्या वाड्याला आता ते मोहळ कसं गवत उगवलंय अशी परिस्थिती आहे.
अनेकदा तिथं बोकड कापून खाल्ली पण ते रस्ता करायला नाही. कशा सांगतात बंधार बंधार, आता पाऊस पडला बी ते बी तुमच्याच नाव.
हे सदाभाऊ होते आमदार ठीक आहे, पण त्यांनी त्यांच्या काळात काय सांगितलं, टेंभू योजना ही दिवा स्वप्न ही तुमच्याकडे सोशल मीडियावर पण ती क्लिप आहे,
ही तुमच्या मिळकतीसाठी केलं. ही काय जो आमदार असतो त्याला करायच लागतं. कशाला होतं मग आमदार, तुम्ही करू बी नका आमदार घेऊ नका.
मुलं आहे तिथं आणि तीनशे मुलाचे लग्न राहिले ती, याचं काय करायचं?
साठ ते पासष्ट टक्के आता आम्ही मतदान नागेवाडीतून देणारच आहे. आता त्या कारखान्याचं खाजगीकरण झालं की हा तरी अजून त्यांचंच गाते ते म्हणजे किती येड्याचा बाजार.
अनिल भाऊच्या घराला गेटला वॉचमॅन नाही त्यांच्या, कोणी आयरा गायरा तिथं जाऊ शकतो, तसं सदा पाटलाला कोणी भेटू शकत नाही.
जे जात नसतील त्यांची भेट कधीच होणार नाही. आता आम्ही कधीही जातो, आमची कधीही भेट होते.
तेव्हापासून आता दोन हजार दहा पासून कमीत कमी आत्तापासून चोवीस चालू आहे, अजून वड्याचं पाणी आटलेलं नाही.
विरोधकांचं कसं आहे, जत्रा भरते नाही, तसं जत्रा भरतं पाणी येतो, पाच वर्षात ह्या जनता दिसते.
या रस्त्या Vita रस्त्याचा पश्चिम भाग जरा जाऊन येऊन बघा तुम्ही कसं आहे, तिथं केलेले रस्ते एका वर्षात बाद झाले.
आम्हाला त्यांनी मरत्या समोर सुद्धा सांगितलं, तुम्ही काम सांगा, मरत्या समोर त्यांनी काम सांगितलं, इथं आम्हाला बांधून दिला, शादी खाना सुद्धा बांधून देणार आहे.
मग गाव आम्ही काय गावाच्या बाहेरच आहे का? आम्ही गावाच्या बाहेरच आहे का?
Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच Sangli मधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
विधानसभेची वारी आणि Primenews आपल्या दारी या माध्यमातून आज आपण अ, जाणून घेणार आहोत की विधानसभेच्या अ, निवडणुका अगदी जवळ आलेल्या आहेत. प्रत्येक गावातील कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आणि एक वेगळा स- अ, राजकीय संचार आपल्याला पाहायला मिळतोय. आज आपण या बाबतीत काय मत आहे ते अ, काय सांगाल? निवडणुका अ, लागलेत, सुहासभाई आणि वैभव पाटील, तुमच्या गावचे संग्रामनाना माने हे तीन उमेदवार आता मैदानात आहेत. अ, तर तुमच्या गावची काय परिस्थिती, काय सांगाल तुम्ही?
सुहासभाई बाबर. आमचे विकास काम अं, गेले दहा वर्ष अं, स्वर्गीय आमदार अनिल भाऊ सत्तेत होते. ते असताना जवळजवळ आता आमच्या जवळजवळ पंचवीस ते तीस कोटीचं म्हणजे दहा वर्षात काम झाले. आमच्या गावामध्ये भाग्यनगरपासून गोडाजवाडीपर्यंत सात ते आठ किलोमीटर पाणी बारा महिने पाणी राहतं. म्हणजे बंधारे असो, रस्ता असो, बाकीचे कुठली पण अडचण असो, कोरोना काळातलं त्यांचं काम असो, भरपूर काम केले. त्यामुळे गावात म्हणजे होणाऱ्या मतदानात सत्तर ऐंशी टक्के सुहास बाबर.
काय सांगाल तुम्ही?
सुभाष भाऊ सुभाष भाऊ वैभवदादा पाटील, कारण त्यांचे वडील दहा वर्ष आमदार होते. त्यानंतर त्याने सुद्धा या पाण्याच्या संदर्भात सलग दहा वर्ष अं, त्या पाण्याचा कालव्यासाठी प्रयत्न केलेला आहे. तसंच अं, पाचव्या टप्प्यापर्यंत आतापर्यंत वर्ण अं, म्हणजे उ- पश्चिमेकडून पूर्वेकडे टप्पा आला, तसं पूर्ण होईल तसं त्या त्या काळात त्या ते काम होत गेलं. पाचवा टप्पा पूर्ण त्यांच्याच काळात झाला. त्यानंतर सुरुवात पुढे झाली. त्यामुळे वैभवदादा शंभर टक्के.
पाचव्या टप्प्याचं काम अ, पूर्ण झालंय म्हणून सांगतायत. अ, पाणी योजनेचं काम त्यांनीही केलंय ते सांगतात, मग तुम्ही काय सांगता?
आता मुख्यमंत्र्यांनी स्वतः येऊन इथं सांगितलं होतं विट्यामध्ये की कुणी जास्त हे केलेलं होतं. अं, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री त्यांनी सुद्धा सांगितलं होतं. अनिल भाऊनी त्याच्यासाठी विरोधात असताना सुद्धा, म्हणजे भाजप विरोधातच होते त्यावेळेला, त्यावेळेला सुद्धा अनिल भाऊनी किती कष्ट घेतलेला आहे, म्हणजे किती प्रयत्न केलेला आहे. आणि स- इथं पाणीदार आमदार म्हणूनच त्यांची ओळख आहे. आणि सर्वसामान्यांना काय पाहिजे, आपला सगळा शेतकरी विभाग आहे, हे तर सगळ्यात महत्त्वाचा मूलभूत प्रश्न पाण्याचा, तो अनिल भाऊने सोडवलेला आहे. आणि इथं गावात आतापर्यंत जी विकास कामं झाली ते जवळजवळ अठ्ठ्याण्णव नव्याण्णव टक्के म्हणत आहे, म्हणजे पूर्ण शंभर टक्के कामं अनिल भाऊच्या ह्याच्यातच झालेत. असं बाकी कोणाच्या ह्याच्यात काय झालेलं काय म्हणजे अं, निदर्शनात नाही.
जवळजवळ अठ्ठ्याण्णव नव्याण्णव टक्के विकास कामं गावची आहेत ती अ, त्यांचं म्हणणं आहे की अनिल भाऊ बाबर यांच्या म- प्रयत्नातून झाली.
सत्ताधाऱ्यांच्या काळात सत्ताधारीच काम करतात, कारण जो वर्ण निधी येतो तो त्यांच्या मार्फतच खाली येतो. आणि ह्याच्या अगोदर जे आमदार होते, मग कोण असो, सदाभाऊ पाटील असतील, हे असतील, त्यांच्या काळात जो निधी आला त्यांनी सुद्धा ह्या गावात काय पन्नास टक्के विकास केलेलाच आहे. मग पा रस्त्याचा असेल, पाटाच्या पाण्याचा असेल, एखादं भवन बांधलं असेल, म्हणजे बांधलंच त्यांनी. आणि त्यांच्या आधिपत्याखाली, त्यांच्या आशीर्वादानं किंवा त्यांच्या सामोपचारानं, त्यांच्या मार्गदर्शनाखाली वैभवदादा पाटलांनी आटपाडी Khanapur तालुक्यात काम केलं का तर केलेलंच आहे, अजून चालूच आहे. विट्यात त्यांचा देशात नंबर आणलाय. त्यामुळे वैभवदादा पाटील हे क्रियाशील ऍक्टिव्ह कार्यकर्ते आहेत का तर आहेच, त्यांना आमचा संपूर्ण पाठिंबा आहे.
त्यांच्या दहा वर्षात फक्त त्यांनी एक भाग्यनगर रोड ते यादववाड्याकडे ते शेती आहे पोजर लागतात मला, तो एक रस्ता केला त्यांनी, ती पण मुरमीकरण खडीकरण साधापणी केला आणि ही इथं समाज मंदिर एकच केले. आता असं ठोस कुठलंच काम नाही. आता ह्या पाच वर्षात दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस ह्या पाच वर्षात गावात आता दहा टक्के फक्त रस्ते राहिले, ती पण प गावाच्या पश्चिमेकडल्या साईडचं, नाहीतर जवळजवळ शंभर टक्के रस्ते झाले. ते बाकीच्या सोयी सुविधा सगळ्या त्या गावात. पहिलं म्हणजे यात झालं तर संध्याकाळी नऊच्या पुढे आले तर गावात इथं स्टँडवर भीती होतं. त्यामुळे आम्ही अनिल भाऊच्या माध्यमातून सौर ऊर्जाचा असो, हायमस्टर लाईट असो, सगळं केलंय. आणि अण्णाजी पण माहित आहे की ह्या काळात काम झालंय का नाही.
नाही, इकडे घ्या की जरा.
हे अनिल भाऊने केलं, ते अनिल भाऊने केलं, पंचायत समितीने काय केलं, जिल्हा परिषदनं काय केलं, ग्रामपंचायतनं तुमच्या काय मग केलं? ही रस्ता तुम्ही अनिल भाऊनं सांगताय, तर पुन्हा सौर ऊर्जाचं सगळं अनिल भाऊचं सांगताय, मग पंचायत समितीने काय केलं आणि तुमच्या ग्रामपंचायतनं काय केलं, ह्याचं उत्तर द्या पहिल्यांदा.
ग्रामपंचायत पहिल्यांदा ठराव प्रस्ताव कुणाला देते? आमदाराला देते. प्रस्ताव कुणाला देते? जिल्हा परिषद म्हणजे सदस्य असेल किंवा पंचायत समिती. आमच्या इथं उपसभापती ती बाळासाहेब नलवडे होते, त्यांच्या फंडातून पण वरचा रस्ता झालाय, त्यांनी फंड दिलता. परत नाही ना, पण हे नाही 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 अनिल भाऊनीच केलंय म्हटल्यावर आम्ही अनिल भाऊ सांगणार भाऊ.
अनिल भाऊ पंचायत समितीनं काय केलं, जिल्हा परिषदनं काय केलं, कोणत्या फंडातनं कोणचं काय झालं, ग्रामपंचायतनं काय केलं?
कारखान्याचं आणि सुतगिरणीचं काय झालं? सभासदाचं करायचं होता कारखाना, सुतगिरणीचं काय झालं?
सांगा, कारखाना कारखान्याच्या विषयी काय
कारखान्याचं म्हणजे काय, अनिल भाऊन वैयक्तिक कारखाना ऐकला नाही, त्या कारखान्यावर कर्ज होतं, कर्जाच्या मार्फत बँकेनं त्याचा निलाव केला की अनिल भाऊने काय घरात ती विकून खाल्ला नाही किंवा काय नाही, त्यांनी जन- जनतेसाठी ह्यासाठी त्याग केला, स्वतःची जमीन विकली त्या त्या कारखाना वाचवायसाठी. त्याला साक्षीदार आम्ही.
एखादी संस्था सांभाळा येत नाही त्या लोकांनी आमदारकीचं सपान सुद्धा बघून वैभवदादाच्या संस्था बघा, त्यांच्या संस्था कशा आहेत, त्या ते किती ऍक्टिव्ह आहे ती. तिने देशात विटेचा नंबर आणला, तसलाच नेता ऍक्टिव्ह पाहिजे, तालुका सुद्धा तसाच करणार ती.
काय काय उत्तर काय?
प्रशासकीय कामाचं जे अ, मूल्यमापन होतं ते होत राहू द्या, पण अ, आमच्या शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय हा टेम्पोच आहे. आमच्या भाग्यनगर अ, ओढ्यातून पहिलं पाणी अ, तलावातून पाणी सुटायचं ओढ्याला, पण अनिल भाऊने अ, जलस्वराज्य जे शासनाची स्कीम होती त्या स्कीममधनं तलावापासून गोडाजवाडीपर्यंत आज इकडून तिकडं जायला वाट नाही अशी परिस्थिती, एवढं पाणी भावना अडवलं आहे. आणि हा आमच्या शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. नागेवाडीचा जे टँकर चालू होतं ते दुष्काळमुक्त झाल्यासारखं टँकरमुक्त आमचं गाव झालं आणि अक्षरशः सगळ्या वड्याला आता ते मोहोळ कसं गवत उगवलं अशी परिस्थिती आहे. कृष्णा काठ झाल्यासारखा काठ झाला आहे. हे त्यांचं काम अतिशय भावांचं महत्त्वपूर्ण आहे. तो आमच्या जिव्हाळ्याचा विषय आहे.
नुसतं बंधाऱ्याचं बोलण्यापेक्षा त्या पाण्यातनं काय पोहून जायचा बी विकास, विकास म्हणजे काय कॉन्क्रीट आणि रस्ता म्हणजे विकास नाही. आज शेतात जायला रस्ते नाही, ती ज्या रस्त्याचं पाच वर्ष सलग नारळ फोडते ती ती रस्त्याचं आता त्यांना मुरमीकरण करता आलं नाही. बिरनाळ बुवा आहे, नतवालनीचा मळा आहे, जानुबा आहे, बामणकी आहे. गेले दहा वर्ष झालं त्या लोकांना अनेकदा तिथं बोकड कापून खाल्ली पण ते रस्ता करायला नाही. कशा सांगतात बंधार बंधार, आता पाऊस पडला बी ते बी तुमच्याच नावावर. म्हणजे प्रत्येक गोष्ट तुम्ही कशाला तुमचं नाव करता? पाचवा टप्पा तुमच्या नावावर, सहावा टप्पा तुमच्या नावावर, ही पाणी पाऊस पडला तरी तुमच्या नावावर. आज शेतात जायला माणसांना अक्षरशः वाट नाही. इन्कम कशावर नको, शेतकरी कशावर जगतो? नुसतं बंधारा अडवून झालं का त्याच्यावर वाटा करता आल्या नाही त्या त्यांना. त्याच्यावर मागण्या करून सुद्धा सलग सात आठ वर्ष झालं मागणी करतात लोक, तरी या मळ्याला वाट नाही, तिकडे जानुबाच्या मळ्याला वाट नाही, जुनी कारणवाडी रस्ता नाही. नुसतं सांगायचं आम्ही विकास केला, काय केलं? डांबरीकरण केलं, काँक्रीटकरण केलं, हे तुमच्या मिळकतीसाठी केलं. ही काय जो आमदार असतो त्याला करायच लागतं. कशाला होता मग आमदार? तुम्ही करू बी नका आणि आमदार घेऊ नका.
पंधरा वीस वर्षापूर्वी एकाच बंधाऱ्याचं चार वेळा नारळ फोडला, चार वेळा नारळ फोडला, नुसता सुरुवात झाली, इलेक्शन झालं, संपलं त्याचं. सदाभाऊनी पहिल्यांदा तो पहिला बंधारा तिकडं ते पूर्वेचा जो होता नागेवाडीचा पूर्वेचा मेन बंधारा तो पहिल्यांदा बांधला आणि त्यानंतर यांची सत्ता सुरू झाली, त्यानंतर त्यांनी खाली सुरुवात केली. तो प्रश्न जिथं मूळ सुरुवात झाली ती सदाभाऊनं पाण्याला सुरुवात केली, तिथनंच पाणी अडवून परत आता ते बघून परत नंतर बंधारे झाले. परत वैभवदादा म्हणा, सदाभाऊ म्हणा, यांच्या ज्या सहकारी संस्था आहेत त्या सगळ्या टॉपमध्ये आहेत. त्या ठिकाणी आता पंधरा ते वीस हजार कर्मचारी कामाला आहे. त्या पंधरा ते वीस हजार कर्मचाऱ्याची जवळ तीस पस्तीस हजार कुटुंब त्याच्यावर जगतात. आमच्या गावाला एकच संस्था होती, कोणी संपतराव माने त्यावेळी आमदार होते त्यावेळी निघाली होती, ती संस्था सुद्धा गायब झाली. ह्यांच्या शैक्षणिक संस्था सगळ्या मुलांना स्थानिक आसपासच्या मुलांना शिक्षणाची सोय झाली, शुगर फॅक्टरी झाली, छोटी असू द्या, पण जे वंचित होते त्यांच्यासाठी त्यांना ते तात्पुरते गुण, पण आता त्यांची सोय आहे. ज्यावेळी इथं कारखाना चालू नव्हता त्यावेळी बऱ्यापैकी ऊस तिथं जात जात होता. सूतगिरणी आहे, पतसंस्था आहेत, बँका आहेत, म्हणजे रोजगारी जी आहेत ना, M I D C M I D C काढली. एम I D C काय सदाभाऊची एकट्याची नाही, त्या ठिकाणी जे आपण जे आहेत तेच लोक त्या ठिकाणी त्या ठिकाणी हजारो कर्मचारी आता एम I D C मध्ये आहेत. असं एखादं सा, सामाजिक काम सामाजिक काम पुढच्या दृष्टीनं झालंय का नाही झालं, जे करणं गरजेचं होतं. त्यामुळं माणसाला जगायचं साधन असतं. नुसतं शेती याच्या अगोदर होतीच की, पाणी झालं आम्ही मान्य करतो, पण नुसतं पाणी पिऊन मरायचं आहे का? त्याला काय नको का तेल मीठ आणायला पाहिजे?
म्हणजे <clears throat> Tembhu योजना प्रत्येक गावामध्ये पोचली ते म्हणजे तुम्ही पाणी
अहो सगळ्यामुळे सगळ्या
टेंभू योजना प्रत्येक गावात पोचली पोचली नाही असं पण नाही.
जसं समोर आलं तसंच गेलं
पाणी आणलं का अनिल भाऊन आणलं तर अनिल भाऊन आणलं, पण आ- मूळ प- मू- मूळ पाणी आणायला ते टेंभू योजनेचं संपतराव देशमुख, संपतराव अं, राजेंद्र अण्णा देशमुख, भारत पाटणकर, नागनाथ अण्णा नायकवडी, संजय काका, जयंत पाटील, आर आर पाटील, गणपतराव देशमुख, पुन्हा तुमचे अं, सदाभाऊ आहेत त्यात, अं, संजय काका आहेत, ह्या सगळ्याच श्रेय आहे, ही काही एकट्याचं श्रेय नाही.
संपतरावांना आहे ते तसं सारखं पुढं आलं.
आणि जनक म्हणायचं काही काम पण नाही ना.
काय काय सांगा?
नाही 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 ते सदाभाऊ हो- होते आमदार ठीक आहे, पण त्यांनी त्यांच्या काळात काय सांगितलं, टेंभू योजना ही दिवा स्वप्न ही तुमच्याकडे सोशल मीडियावर पण ती क्लिप आहे. आणि अण्णांनी सांगितले की बाबा रोजगार नाही काय नाही, कारण आम्हाला इथं आमच्या गावात रोजगार मिळत नाही, कारण भाऊनी एवढं पाणी आणून हे केलंय. आमच्या गावात म्हणजे एक पाच टक्के पण म्हणजे अशी जागा नाही की ती म्हणजे माळरान नाही, सगळे ऊस लावून ठेवले, नोकऱ्या सोडून माणसं शेती करायला लागली, एवढं उत्पन्न निघते आमचं.
चारशे मुलं आहेत तिथं आणि तीनशे मुलाचे लग्न राहिले इथे, याचं काय करायचं? आमदारांना मग एखादी संस्था काढावी, एखादी पतसंस्था तरी अनिल भाऊला काढता आली का? त्याच्यात चार माणसं लावता आली का? आमच्या आत्यान एक मिनिट एक मिनिट
नाही, आता यांनी जो प्रश्न मांडला की गावचा सर्वांगीण विकास केलाय, एखादी सामाजिक संस्था का राहिली हा विषय.
आणि हो- काय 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 काय?
सामाजिक सहकारी संस्था आज यांचं म्हणण्यानुसार सदाभाऊंच्या पार्टीच्या आहेत, सदाभाऊंनी सामाजिक संस्था उभारल्या, सहकारी संस्था उभारल्या, तसं एखादी संस्था अनिल भाऊंची सांगा.
नाही नाही, संस्था त्यांच्या वैयक्तिक आहेत, त्या काय अशा सभासद लेवलच्या आहेत. ए- एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
दोन दोन मिनिटं दोन मिनिटं थांबा, दोन दोन मिनिटं विषय विषय दोन मिनिटं घ्या, दोन मिनिटं.
सदाभाऊनी संस्था त्यांची आहे ते मान्य आहे आम्हाला. तिथं काय त्यांचे वैयक्तिक आहे, ह्यातलं कोण सभासद आहे का कोण हे आहे का सांगा बरं, काही संचालक म्हणून आहे कोण? तसं अनिल बोललं इथलं कोणासाठी सभासदाचा कारखाना हो म्हणून अजूनपर्यंत ती ती हयात नसताना सगळं केस चालू आहे अजून.
तुम्हाला माहित आहे का?
आता त्या कारखान्याचं प- खाजगीकरण झालं की हा तरी अजून त्यांचंच गाते ते, म्हणजे किती येड्याचा बाजार. काय झालं तर नुसता जे करायचं, काय करायचं ते काय कामाचं नाही. तिथे ऍक्टिव्ह नेता पाहिजे आणि भाजपला कट्टर विरोध, भाजप एकनाथ शिंदेला कट्टर विरोध असल्यामुळं तुम्ही लोकसभेला बघितले. आता कसं आहे, तिथं लय बाईकवर बोलण्यापेक्षा मतदानात कळतंय नागवाडी.
काय जर झालं तर नागेवाडीत आम्ही साठ टक्के मतदान देणार, साठ टक्के मतदान देणार आम्ही.
काय काय
काय साठ टक्के आम्ही मतदान देणार.
हे आता कसं होतंय गावात, तुम्ही इथं आता कसं होतंय, दोघा चौघाच्या बोलण्याचा काही स- विषय नाही. गावात जर गेला, घराघरात गेला, अनिल भाऊनी लोकांच्यासाठी असं केलंय. आता तुम्हाला एक उदाहरण सांगतो, अं, अनिल भाऊच्या घरी जायचं, सदाभाऊच्या घरी जायचं, सत्तेत असताना सुद्धा अनिल भाऊच्या घराला गेटला वॉचमॅन नाही त्यांच्या, कोणी आयरा गायरा तिथं जाऊ शकतो. तसं सदा पाटलाला कोणी भेटू शकत नाही. म्हणजे आपण काय त्यांच्यावर टिप्पणी करत नाही, पण जनसंपर्काशी त्यांचं एवढं म्हणजे चांगलं व्यक्तिमत्व आहे. मी सुद्धा जाऊन आता कोई कुठल्याच भागातला व्यक्ती आमदाराला जाऊन सरळ भेटू शकत नाही, पण मी स्वतः स्वतः जाऊन सुहासभाई असू द्या, अं, अनिल भाऊ असू द्या, त्यांना वैयक्तिक स्वतः वैयक्तिक कामासाठी ब- बोलून भेटलेलो आहे.
यांचा म्हणण्याचा उद्देश आहे की नेत्यांना अं, भेटता येत नाही.
काय म्हणला?
हे अं, वैयक्तिक सुहास भैया किंवा यांच्या गेटवरती वॉचमन नाही, त्यांना कधीही आम्ही भेटू शकतोय असं यांचं मत आहे. तशी यांची भेट होत नाही.
नाही, जे जात नसतील त्यांची भेट कधीच होणार नाही. आता आम्ही कधीही जातो, आमची कधीही भेट होती. आम्हाला कधी वॉचमन कुठे दिसलाच नाही त्या गेटवर. संस्थेत जाऊ द्या किंवा घरी जाऊ द्या, ज्यावेळी जाईल त्यावेळी भेटते.
ते एकदम माझे खास दोस्त आहेत बरं का, एकदम म्हणजे वयान मोठे भावच लागते तसे, पण ह्यांचा सगळं अनिल बोनी बांधार केला, त्यांनी मान्य करावं, केला की नाही?
नाही, बंधारा अनिल भाऊनी केला, सदाभाऊनी केला, कोणी कुणाचा केला हे म्हणण्यापेक्षा त्यांचं कर्तव्य होतं, त्यांनी केलं आणि केलं पाहिजे.
मित्रांनी स्वतः तुम्ही तुमच्या तुम्ही स्वतः आलता का नाही बंगल्या भाऊच्या?
आलो तो की
आणि डीपी जळली तर
आमदाराच्या बंगल्यावर जायला कोणालाच भीती नाही. ज्यावेळी हे आमदार होते सदाभाऊ, त्यावेळी आमच्या गावातल्या लोकांना चला म्हणत होतो तर ती येत नव्हती, त्यांना लाज वाटत होती, त्यांना लाज वाटत होती. आम्ही साक्षी नाही.
यांचा प्रश्न आहे, तुम्ही अनिल भाऊंच्या बंगल्यावरती यांना बोलवल्यानंतर याले, परंतु यांचं म्हणणं असं येते की आम्ही ज्या वेळेला सदाभाऊ आमदार होते त्यावेळेला तुम्हाला सांगायचं तुमच्या पार्टीचे त्यांच्याकडे कोण येत नव्हते असं त्यांचं म्हणणं येतं.
नाही नाही, असं कधी आमच्या बाबतीत तर नाही.
जीवन नाही नाही जिवंत उदाहरण आहे. हे आप्पासाहेब डेप्युटी सरपंच आहेत आणि हनुमाप्पाची बायको सरपंच होती. त्यावेळी समक्ष इथं सदाभाऊन सांगितलं होतं गोडाजवाडी रस्त्याचं नारळ फोडताना पुढं आमदार कोण आहे हे बघण्यापेक्षा आता मी आहेत काय काम असतील ती गावातली सांगा आणि करून गावाची कामं करून घ्या. पुढचं इलेक्शनच्या वेळी इलेक्शनचं बघू. किती लोक आली.
काय सांगाल?
अं, आता समध्यानी मुलाखत दिली.
भाऊंच्या काळात दहा वर्षात की सांगितलं आता बाबा एक बंधारा झाला, बरं ठीक आहे एक बंधारा झाला. किंवा दुसरी गोष्ट आपल्या नागेवाडीतून एवढ्या संस्थेत पण तुम्ही सांगितलं एवढ्या संस्था आहेत, मग ठीक आहे, त्या संस्थेमध्ये आमच्या नागेवाडीतली लोक किती, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा म्हणजे एक बंधारा बांधला म्हणजे दहा वर्ष आम्ही मतदान केलंच केलं नाही असं नाही, स्वतः आम्ही सुद्धा केलं मतदान भाऊ सदाभाऊ. त्याच्यामुळे आता हिंदीमध्ये कसं आहे, आता जो खरोखर काम करणार आहे, आता प्रत्येक जण म्हणतोय आम्हाला वाट नाही वाट नाही, पाणी पण पाहिजे तुम्हाला. वाटेचा विषय वाट बसून समजी सॉल्व्ह करू शकतोय आपण. प्रत्येकाने जायचं बाबा तिथं अर्ज करायचा, संमती घ्यायचा, तिथं रोडही मिळतोयच. त्यातून जर तुम्ही म्हटला बाबा पाणी कशासाठी पाहिजे, अरे पाणी पहिल्यांदा पाहिजे ना, रोडही होऊ शकतोय. पाण्याची दोन हजार नऊ पासनं तुम्ही आत्ता विचार करा, दोन हजार नऊच्या आधी दोन हजार नऊच्या आधी टँकरनं पाणी गेलेलो होतो, तेव्हापासनं आत्ता दोन हजार दहा पासनं कमीत कमी आत्तापासून चोवीस चालू आहे, अजून वड्याचं पाणी आटलेलं नाही. दुसरा विषय राहिला म्हणजे आता काय म्हणले संस्थेच्या बाबतीत, संस्थेचे कमी असलेल्या मोठ्या असल्या बारक्या त्याचा विषय नाही, पण एवढंच खात्रीनं आम्ही सांगतो साठ ते पासष्ट टक्केच्या आता आम्ही मतदान नागेवाडीतून देणारच आहे.
पाण्याचा विषय महत्वाचाच आहे. पाणी हा शेतीसाठी प्रत्येकाला आवश्यक आहे असंही, आणि ते पाणी पोचल्यानंतर तुम्ही परत त्यावर आक्षेप का घेताय?
नाही, आक्षेप घेत नाही आम्ही, पण म्हणायचं काय काम नाही, आम्हीच आणलं. त्यासाठी झटणारे भरपूर आहेत. मग सांगितलं अगदी भारत पाटणकर, नागनाथ नायकवडी, ते गणपतराव देशमुख, राजेंद्र देशमुख, संपतराव देशमुख ह्यांचे सगळ्या ज्या त्या ज्या ज्यावेळी सत्तेत होती त्या त्यावेळी सगळ्यांचा हातभार त्याला लागलेला आहे. एकट्यानं आणलं म्हणायचं काही काम नाही.
आता साठ ते पासष्ट टक्के आम्ही नागेवाडीतून
नाही, मतदान किती कोण किती दिले हे काय त्यांना बी घालून नाही, आम्ही म्हणू शकत नाही शंभर टक्के देऊ आम्ही, आम्ही म्हणणार नाही.
यांचं तु-, तुम्हीच तुम्हीच कॉन्फिडन्स असा देताय, ते म्हणतात की आम्ही सांगू शकतो
हे मतदारांचा विषय आहे.
हो आम्ही गॅरंटी देतो, हो पासष्ट टक्के आम्ही गॅरंटी
पासष्ट टक्के.
असं आहे, मी तुम्हाला आता स्पष्ट बोलतो, विरोधकांचं कसं आहे, जत्रा भरते की नाही, तसं जत्रा भरतं पाणी येतो, पाच वर्षात ह्या जनता दिसते.
देतो.
त्यांचं काय काम आहे सांगा, पाच वर्ष काय केलं त्यांनी जनतेसाठी? तसं अनिल भाऊचं घर आहे की नाही, ती रातच्या बाराला जाऊ दे, एकला जाऊ द्या, कुणाचं काम केलं नाही आज, किंवा कुठं पार्टी बघणे नाही, काय नाही, काय असेल ती.
मला काय म्हणायचं आहे, आम्हाला काही नाव ठेवायचं नाही, अनिल भाऊ पण सारखं, सदाभाऊ पण सारखं. बरं ह्या भाऊंच्या काळात, सदाभाऊंच्या काळात आत्तापासून ह्या पाच वर्षात किती डाव नागेवाडीला आलं किंवा अनिल भाऊ किती डाव आलं, त्यांनी टार्गेट करावं आणि हिनी सांगावं ओपन मध्ये बाबा सदाभाऊ एक दहा डाव आले ते किंवा अनिल भाऊ दहा डाव आले ते, नाही आम्ही तरी सांगतो वीस पंचवीस डाव येऊन गेली म्हणून.
ह्यांनी सांगायचं आमदार आहे ते आमदाराचं निधीतनं फंड नारळ फोडायचा का पंधरा टक्क्यातला नारळ फोडायचा त्यांनी सांगायचं आमदारांनी.
आणि दुसरी गोष्ट झाला जाण्या येण्याचा, आमदार म्हटल्यानंतर जे कार्यक्रम असतात ते त्यांच्या हस्ते नारळ फोडावा लागतो, त्यामुळे येणं त्यांना गरजेचं आहे.
नाही, पंधरा टक्क्याचा फोडायचा का आमदार फंडातला फोडायचा?
सदाभाऊ सद
पंधरा टक्क्याचा फोडायचा का आमदार फंडाचा फोडायचा त्यांनी विचारावं, सांगावं त्यांनी.
कशा पंधरा टक्के म्हणजे कसं?
पंधरा टक्के अनुदान होतं, तुम्ही आमदारास बोलवून त्यांना गाजत वाजत आणून लक्ष्मी देवापाशी उद्घाटन केलंय.
आ, सत्ता आमची आहे, त्यांचा सरपंच आहे, ग्रामपंचायत काय पण करा, आमदाराला
पंधरा टक्क्याचं अनुदान आहे, आमदारकीचं अनुदान नव्हे.
आणि आणि नाही, तिथला त्या त्या समाजाचा पंधरा टक्के समाज जो आमचा सदस्य आहे संतोष यादव, त्या वार्डात जी सदस्य आहेत ते ती पण स्वतः होती ना, ती म्हणजे भावना आणूया एका टायमाला आम्ही तवा दीड कोटीच्या कामाचं उद्घाटन घेतलं होतं. त्यामुळे ती पण आपलं लक्ष्मी मंदिर आहे, त्या त्या निमित्तानं आमदारांचं पाया पण ती आम्ही ठरवलं.
आता एकंदरीत आपल्या या डिबेटमध्ये हा बोला,
आता हे सदाभाऊ इकडे आलेच नाही म्हणतात. सदाभाऊ आले नाही असं होतच नाही. ज्याच्या संपर्कात सदाभाऊ असतात त्यांच्याकडे ते वर्षातून किमान पंधरा ते वीस वेळा येऊन जातात का तर येऊन जातातच. आता तुमचा संपर्क कमी असतोय, आमचा संपर्क कमी, इतरांचा संपर्क ज्या ज्या संपर्कात येतील त्यांच्याकडे येऊन जातात, आले नाहीत असं नाही. जे कामानिमित्त त्यांच्याकडे गेले ते काय तुम्हा मला विचारून जाणार नाही. तिने कामं केली का तर केलीच, नाही म्हणायचं कारण नाही. म्हणजे आलेच नाहीत असं होत नाही. पन्नास वेळा येऊन जातात ते, पन्नास वेळा.
आपण विकास कामाबद्दल बोलूया. काय वाटतंय म्हणजे आता सत्ता इथं ग्रामपंचायतीत आहे, गावची कुठली कामं राहिली तशी?
भरीव ठोस काम कुठं आहे? मुरमीकरण, कॉन्क्रीटकरण, बोळा टाकणं म्हणजे विकास नव्हतं. आज त्या फिल्टर पाण्याचं किती दिवस झालं पेंडिंगला पडले, ती पाईपलाईन सारखी मेन लिकेज होती. त्यामुळे ठोस असं काम पाहिजे ना काहीतरी विकास दृष्टीने. ही गटार मेन नाही, ती मधली गटार मेन नाही ती, आणि उगाच नुसतं काय आहे ती भावाला जो सत्तेत असतो, प्रतिनिधी असतो, त्याचं कामच आहे.
पाणी, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटलाय का तुमचा?
पिण्याचं पाणी वड्याला टिकभर पावसा नाही सुटायचं काय अडचण नाही.
म्हणजे ग्रामपंचायतीचे जे आहे ते तर व्यवस्थित येते का?
ते पाणी पहिल्यापासून येतंय. आता हे आमदार झालं म्हणून त्याच्या आधी बी येत होतं, त्याच्या आधी बी पाणी चालूच आहे.
नाही नाही आमच्याकडे आता फिल्टर त्यांचं म्हणणं बरोबर आहे. फिल्टर आम्ही अं, शंभर टक्के फिल्टर होत नाही, पण आता एक अं, महिन्या पंधरा दिवसात ती स्टोरेज कमी होतं, आपल्याला टाकी कमी पडत होती. एक लाख लिटर ही टाकी आपण इथं बांधली आहे, गोडाजोडीला पंचवीस हजार लिटर दिली आहे. ती चालू झाली की गावाला शंभर टक्के फिल्टर पाणी अं, मिळते. राहिला विषय मेन लाईनचं त्यांनी सांगितलं आपण, ही त्याच काळात जलस्वराज्याच्या मार्फत का पाईपलाईन झाली, जुनी आहे, त्यामुळे ती पण भविष्यात आपण नवीन करू.
काय काय सांगाल तुम्ही?
कसं आहे, मला सदाभाऊ बी सारखी आणि अनिल भाऊ बी सारखी, परंतु ही लाईटीचं डांब आहे एकोणीसशे चौऱ्याहत्तरला, ती सुद्धा अनिल भाऊची कृपा आहे नागेवाडीला, ध्यानात घ्या. काय तर नागेवाडीला अनिल भाऊ सारखा माणूस कधीही मिळणार नाही, हुडकून घ्या. नागेवाडी इकडं वरदान आहे की सगळ्या रस्त्याने, सगळे गलीबोळानं, रस्ते, गटार, फिटार हे सगळं गावात दिसते, अनिल भाऊ दिसते. ईदगाह मैदान, एक मिनिट ऐकून घ्या, ईदगाह मैदान सुद्धा आमचं बांधून दिलं आम्हाला त्यांनी. मरत्या समोर सुद्धा सांगितलं तुम्ही काम सांगा, मरत्या समोर त्यांनी मला काम सांगितलं, ईदगाह आम्हाला बांधून दिला, शादी खाना सुद्धा बांधून देणार आहे. म्हणजे सांगल ती काम दिल ती काम गोर गरिबाचा माणूस अनिल भाऊ देणार.
आता सरपंचांना माहित आहे आम्ही किती वीस वर्ष वराडतोय बाबा रस्त्याचा पश्चिम भाग जरा, या रस्त्या Vita रस्त्याचा पश्चिम भाग जरा जाऊन येऊन बघा तुम्ही कसं आहे. तिथं केलेली रस्ते एका वर्षात बाद झाली. आम्ही यांच्याकडे मागं लागलोय आता. तिथं लाईटची सोय नाही, आम्ही लाईट भरतोय. पाण्याची सोय काय सगळ्यासाठीच आहे, काय प्रश्न नाही, पण रस्ते अजिबातच नाहीत, अजिबातच नाही. मग तुम्ही आमदार फंडात करा, पंचायत समितीनं करा, नाही तर ग्रामपंचायतच्या फंडात करा, पण ते करा ना. ते आता भाई कसे म्हटले बाबा आज कुठं बी जावा तिथं तिथं एक सुद्धा रस्त्यावर लाईट नाही, रस्ता एक सुद्धा द- म्हणजे कॉन्क्रीट किंवा डांबरी नाही, आणि काही ठिकाणी रस्तेच नाहीत. आता तुम्ही इकडे नाही असं नाही, तुम्ही बाई आम्ही बाई गावातली पंचवीस टक्के इकडे लोक आहेत, रस्ताच नाही का? मग गाव आम्ही काय गावाच्या बाहेरच आहे का? आम्ही गावाच्या बाहेरच आहे का?
त्या लोकांचा व- वसूल आहे की
असं नाही का?
हिरोबाई, आम्ही काय आदिवासी भागात आलोय का? आमच्याकडे तीस चाळीस वर्ष सदाबाच्या काळापासून रस्ता नाही.
महाराष्ट्र म्हणजे गाव म्हणजे सगळी लोकसंख्या.
पंधरा लाख आलं आणि दहा लाख आलं, कुठं आहे ते? कवा नारळ फुटायचा आहे?
तुम्ही आडीत काढाल का नाही त्याचं? तुम्ही आडीत काढा की तुम्ही बसा की तुम्ही हे करा की आडीत काढा, परंतु त्याचं
आणि शंभर टक्के कामं तुम्ही एकाच वर्षात व्हावी. आता हे सरपंच झाल्यापासून किती टक्के रस्ते झाला, आता गावात फिरून बघा तुम्ही, शंभर टक्के कामं तुम्ही ह्या पाच वर्षात व्हावी म्हणलं, परत येणाऱ्या सत्तेत येणाऱ्यांनी काय करायचं?
ही म्हणते ती बरोबर आहे, कारण का कॅटेगरी प्रमाणे जसं पैसे येतील तसं ती वापर.
बदलली का? नव्हे, तीस वर्ष त्र्याऐंशी सालापासून आज अखेर रस्ता नाही ग्रामपंचायत.
भाऊजींना माहित आहे, फक्त भाऊ बोलायचं म्हणून बोलते. हा, कारण रस्ता यांचा झालाय मंजूर, आचारसंहिता मंजूर झालाय, प्रस्ताव पाठवलाय.
मंजूर झालाय, आपण होयाचा कधी
पाच वेळा तसंच झालंय.
नाही नाही,
होयाचा कधी
ग्रामपंचायत इलेक्शनला तसंच होतंय, मंजूर होतोय आणि झालाय ना आता करायचं.
आणि रस्ता तिथं खंडोबा मिळाला शंभर टक्के.
पंधरा पंधरा टक्क्यातला तो रस्ता, अनिल भाऊचा काय संबंध नाही.
थांबा बघा, पार्टी म्हटलं ना, थांबा, चार नाही नाही तसं बोल नका. चार दिवसाचं इलेक्शन असतं आमच्यात, चार दिवस विरोध असं राहतो. त्यांच्या वास्तुशांतीला स्वतः सुहास भाई आला तर त्या दिवशी मला सांगितलं पंधरा लाख रुपये दिलं मागल्या आठवड्यात, ती स्वतः होतं टेप धरायला. आणि रस्ता एक नाही, महिन्या महिन्याभरात रस्ता याचा होतो.
होयाचा गावा.
होते होते होते.
आता टेप धरलाय, अजून एक दहा वर्षानं अं, रस्ता होईल आणि पुन्हा रस्ता मोजल्यावर गटर होते.
या रस्त्याचं झालं एका या रस्त्याचं कवा आम्ही येतो ना टेप धरायला, लाईट नाही, पाणी.
ते नवीन वसाहत मधलं म्हणते, नवीन वसाहत आता व्हायला लागले रस्ते तिकडे, पण गटार झालं आमच्या लाईनला ते थोडं नाही नाही आता तिथं बऱ्यापैकी असं आहे की बरं का, तिथं बऱ्यापैकी असं आहे की लोकांचा वैयक्तिक वाद आहे. ते आता कसं आहे, नवीन वसाहतमध्ये काय काय ठिकाणी वाद आहेत, कुणी पाच फूट सोडलंय, कुणी दहा फूट सोडलंय. तिथं रस्ता करायला गेला, आता आमच्या लाईनला सांगतो, रस्त्याला आम्ही भाऊकडे गेलो होतो, त्याने आम्हाला रस्त्याला निधी दिला. काही ठिकाणी वाद असतोय, त्याच्यामुळं आपण त्यांना दोष देऊ शकत नाही. रस्ता निम्मा झाला, निम्मा राहिला, आता हा, अतिक्रमण झालेलं आहे.
आपण आज अ, नागेवाडी या गावात आलो होतो. त्या नागेवाडीकरांच्या अ, अडचणी आपण जाणून घेतल्या, त्यांचे काय प्रश्न आहेत ते त्यांनी आपल्यासमोर मांडले. प्रचंड संघर्ष या गावामध्ये असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. अ, दोघांनी एकमेकावरती प्रचंड आरोप केलेत, परंतु नेमकं निवडणुकीनंतरच समजणार की या गावामध्ये नेमकं कोण कुणाला लीड देणार ते. Abhijit Shinde, Prime News, Vita.